मॅडम, तुम्ही सिव्हिल ड्रेसवरच आल्या आहात?
हा, बोला ना. आरोपी पकडायचंय ना, काय करायचं?
बरं झालं या ड्रेसवर आल्यामुळं तुम्हाला जाऊन पकडता येईल. तुम्ही पकडलं का मग मला फोन करा, मी येतोच मागून.
हा, पण असं चौकीच काम चालू आहे ना?
हा, पोलीस स्टेशनचं काम चालू आहे ना.
घोटाळे, तुम्ही जा, मी कॉल करते तुम्हाला.
मॅडम, ते बघा, ते इंद्रधनुष्य किती भारी पडलंय.
वा वा वा.
पाऊस उघडून गेला आत्ताच.
आता ह्या इंद्रधनुष्यच.
साहेब, मॅडम, बरं झालं तुम्ही इथंच भेटले. अहो, एक मुलगा आहे, आमची रोज छेड काढतो.
हा.
मॅडम, सारखं डोळे मारतो तो. मला तर असं वाटतं त्याच्या डोळे काढून गोटे गोटे खेळू का काय?
मॅडम, मला तर म्हणतो लग्न करील तर तुझ्याशीच करील.
ते कुठे आहे? कुठे आहे ते?
ते बस स्टॉपवर.
बस स्टॉप वरती? मी हाय याच्यावरती आहे, ती युनिफॉर्म वरती.
हा,
चला, कुठं आहे?
तिकडं ना.
कुठं आहे?
बस स्टॉपवरती या आहेत ना.
चला ना आमच्या सोबत.
हा, चला चला पटकन.
चला.
तुम्ही घोटाळे काय करा, मी ह्या पोरींकडे बघते, लक्ष द्या.
हा.
एक सेकंड. ए मुली, इकडे इकडे, पटकन इकडे इकडे.
काय?
एक सेकंड. घोटाळे, त्याला आज आपल्याला पकडायचंच आहे, कळलं का?
हा.
हा असं भर स्टँड वरती मुलींची छेड काढतो.
चालेल.
काय काय बोलला तुला?
मला म्हटलं, तू माझ्या संग लग्न करते का? मी म्हटलं नाही करणार. तर मला म्हणतो मी तुला पळून नेईन.
हा,
आणि मला तर म्हणतो लग्न करील तर तुझ्याशीच करील. मग आपण दोघं मिळून बिझनेस करू, चाय बॉटल पाणी काय बोलतो ते.
Side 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 side.
आणि असं माझ्या जवळ येतो, माझ्या जवळ येतो, म्हणतो चाय गरम, चाय गरम, पाणी बॉटल, असं करतो तो.
चाय बॉटल मोर काय ते घोटाळे, काय तुमचं ते सारखं सारखं माझ्या लक्षातून नाव जात आहे.
हा.
मी काय म्हणते घोटाळे, आज मी ना ह्याला पोरींला कसं छेडायचं असतं ना तेच सांगते. हे ना अशा केसेस भरपूर भरपूर यायला लागल्यात, आपल्या एक चौकीचं काम चालू आहे. बरं झालं मी ह्या युनिफॉर्म वरती आले.
साहेब, तुम्ही लहानपणी लय घोटाळे करायचे ना?
हा.
ए बाई, तुझं बघ ना.
नाही मॅडम, त्यांचं नाव घोटाळे म्हणून मी म्हणलं.
हा, जाऊ दे,
मॅडम, या जरा आत्रा बचात, पण तुम्ही जा पुढं आणि मला कळवा.
मी जाते, बघते कसं इथे त्यांना मुलींना छेडायचं सांगते.
हा.
नाही साहेब, तुमची शपथ खरंच मी आत्रप नाही हो.
बरं.
बरं ऐका मुलींनो, जे मी सांगते ते ऐका.
काय?
एक आयडिया करा, इकडे.
आयडिया? वय वय कळालं. तिला सांगा ना तिला.
आणि ओके, डन डन. चल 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 ना, चल तू चल.
कुठं चाल? हा, आता ध्यानात आलं.
घोटाळे,
हा.
काय करायचं?
काय?
हा, तुम्हाला नाही काय करणार, तुम्ही तर तो घोटाळाच करता माझ्या सर्व ह्याचा कामाचा. बरं ठीक आहे, आता मी बघते काय करायचं ते. तुम्ही तुमचं काम बघा, जसं काम होईल तसं मला कॉल करा. निघा तुम्ही आता, निघा.
बरं बरं. तुम्हाला काय अडचण आली तर मला फोन करा, मी येतो लगेच.
हो हो घोटाळे, तुम्हाला करणार ना फोन.
जाऊन याच्याकडे पाहते आता. चला, मुली वाट बघत असतात.
आईला अजून कशा येईनात? त्यांचं यायचं तर टायमिंग झालाय. हा का आज सुट्टी बिट्टी मारली त्यांनी? नाही, कस काय सुट्टी मारते? आज ते यायलाच पाहिजे. मग त्यांना देतो मी चाय गरम आहे, पाणी बॉटल येते ना आज. आज ना पटवल्याशिवाय सोडितच नाही. एकील तरी पटितोच आज. हा. कधी येते ना? आले आले. शिव द्या आता. लय उशीर केलाय हा आणि तू हा.
वाट बघत होता का? वाट बघत होता?
नाही, ते कसं आता माय दररोज नाही का, चाय बटले पाणी गरम, ते चाय गरम आहे, पाणी बटले.
मला ना हा आवाज आहे ना झोपेत सुद्धा आठवतो.
अयो, कुठे गेलं?
इथे इथे.
पडून दे. झोपेत काय आठवत?
हो, झोपच लागे ना मला कालपासून.
मी नाही आठवत का?
अरे तुझा आवाज आठवतो म्हटलं, तूच आठवतो की.
मला वाटलं फक्त आवाजाच येतो काय. आणि दुसरी कुठे आहे?
हम्म. ती पण हवी का?
नाही, म्हणजे कसं दोन्ही दगडावर हात ठेवलेलं बरं राहतं.
काय?
म्हणजे ते चांगलं राहतं आहे का नाही?
बस गेली का तुंबडवाडीशी?
नाही गेली.
नाही गेली?
नाही.
कधी येईल मग?
ड्रायव्हर माझ्या ओळखीचा आहे, त्याला मी चाय पाणी देत असतो ना.
हो ना, एकदा म्हण ना मग.
चाय गरम आहे, पाणी बटली.
ते वडापाव वगैरे नाही?
वडा गरम आहे.
अजून?
इडली गरम आहे.
तू नाही गरम?
का आता कसं गरम होईल लगे लगे म्हणजे एवढ्या लवकर कसं?
हा? तेवढ्यापर्यंत कशाला पोहोचतो नालायक.
मग कुठपर्यंत पोचायचं? बरं, मी काय म्हणतो, दररोज मला असं हाडतोड करायचं ना, आज लयच प्रेम होतं चाललंय.
अरे ते कसं आहे ना,
कसं आहे?
ते कसं आहे ना, सांगू दे ना, बोलू की नको?
अरे कसं आहे सांग लवकर. बर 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 बर.
ते कसं आहे ना, एक सेल्फी घेऊया आपण.
हा हा.
हा हो, कारण की तुझी आठवण येते ना मला.
चाय गरम आहे, पाणी सेल्फी घे.
फक्त सेल्फी घ्यायची होती.
आवाज नाही येत का त्याच्यात?
नाही. क्यूट आला ना फोटो.
हा हा हा. काय काय दिसतोय मी, वा वा, अरे काय दिसतोय जोडा.
हा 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 हा, फक्त तेवढे दात मात्र स्वच्छ कर.
मग. नाही नाही, ते चाय पिऊन पिऊन झालेले, ते नाही होणार.
नाही.
आपला बिझनेस आहे ना त्यो. आणि आता
नाही, खरंच आहे, खरंच आहे.
हा, आपण बी तेच बिझनेस करू.
कोणता?
तो वडे कसे हे वडे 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 म्हणजे वडे वडे.
काय? मी वडे विकू?
हा.
मी माझ्या बापाची एकुलती एक पोरगी, मी वडे विकू? माझ्या एवढ्या बापाची स्थिती कुठं सोडायची?
ते विकून वडे विकू.
काय?
हा.
नको मग, तू तिच्यासोबत कर, जाते.
नको, बरं जाऊ दे, नको विकू, मी एकटे विकीन. चाय गरम आहे, पाणी बटले. हा?
अच्छा, तुला मी आवडते?
लय आवडती.
किती आवडते?
एवढी म्हणजे एवढी एवढी
ऐकू लागलं ना मला.
म्हणजे लय आवडती. अयो, टेबल आला काय?
नाही, टेंगू नाही आला, लागलं मला.
नाही, हा काय, लगेच दवाखान्यात नेलं असतं.
आहे तुझ्याकडे तेवढे पैसे?
अगं खातंय आपण, म्हणजे त्याची उधारी आहे ना माझ्याकडे, मी चहा देतो ना त्याला.
अच्छा.
हा, आपल्या कॅन्टीन मधून तिकडे जातोय ना सगळं.
तुला एक विचारू?
दोन विचार.
दोन विचारू? एकच विचारते की.
हा, बरं विचार.
तू कधीपासून करतो हे काम?
मी काम ना लहानपणापासून करतो.
अजून एक विचारू?
दोन विचार.
नाही, एकच विचारते.
हा.
आणि असा का राहतो?
असं वय, अगं कसे ते लोकांना वाटलं पाहिजे बिचारा गरीब आहे, मग कसं बिझनेस वाढतो ना, मग गिरायक वाढत लगेच.
अजून एक विचारू?
बघ आता तीन, आता बरं विचार.
तू असं प्रत्येक मुलीला छेडतो का माझ्यासारखं?
प्रत्येक मुलीला म्हणजे तसं मी छेडीत नाही बरं का, मला काही सवय नाही, पण तुला जास्त छेड लागण्यासाठी कसं एखादी हा म्हणले तर कसं आहे, गरीबाचं होऊन जाईल ना, दोनाचे चार हात.
हो ना.
हम्म.
आता मी करेल लग्न तुझ्याशी.
अयो खरंच?
मी करेल तुझ्यासोबत संसार.
हा का?
चालतंय ना?
चालतंय ना.
पळतंय का?
अरे पण बी.
तुला काय होतंय मग?
आणि तशी हे बी भारी आहे.
अच्छा, म्हणजे लगेच फिसकटलं.
काय झालं?
काय आ?
काय रे?
काय नाही, ते विचारपूस नको करायला आता दोघे संग.
काय झालं? कुणाची?
हिची.
आ,
तिची पण करणार आहे का?
हा, मग आता नको करायला.
ठीक आहे, कर जा मी.
अरे नको ना, तू बी थांब नाही इथं.
तुला बोलायचं नाही का माझ्याशी?
बोलायचंय ना.
मग
तुला लग्न नाही करायचं माझ्याशी?
करायचंय ना.
मग माझ्याशीच बोल.
रोजचा मलाच मस्का मारतो ना.
हा ना.
रोज तर माझ्याशी प्रेम करतो ना.
ए, अयो आता काही खरं नाही.
आणि आज तुला काय झालं, तिकडे जातोय तू?
अरे
आज तुझ्यासाठी मी किती छान तयार होऊन आले बघ ना.
अयो आता काही खरं नाही. हे तर तुझ्यासाठी.
ओ my God.
दररोज दररोज खिशातच ठेवतो मी, कोणला ना कोणला दिन म्हणतो, आज वेळ तुमच्यावर आली की.
मला लाल
निदान निदान ओरिजिनल तरी द्यायचं नालायक.
अगं हे काय चोरलं नाही, हे कमून आणलं तसं कायम टिकन, असंच प्रेम टिकून ठेवायचं, खराब करून द्यायचं नाही.
कोणाचं चोरून आणलं तोरणाचं? अच्छा,
हा.
अच्छा.
पुढचे विचार आहे तुझे
आणि मग
ऐक ना, एवढं प्रेमाने the less तर लावून दे केसांमध्ये माझ्या.
जास्तच पुढचे.
अरे हे इकडं होतं का
हा,
आणि माझ्या कधी घाली तो मग?
केसात ना?
हा.
मग आपण लग्न कधी करायचं?
लग्न लगेच करू ना लग्न.
होय, तू माझ्यासोबत करणार होता ना?
म्हणजे तुला बी माझ्यासोबत लग्न करायचं?
हा.
तुला लग्न नाही करायचं का मग?
तू बी माझ्यासोबत लग्न करणार?
ऐक ना,
एक काम करूया.
दोन दोन बायका आईला.
काय, दोन दोन बायका?
आयो. मग आता हिला बी करायचंय, मी हिला बी नाराज करू शकत नाही, तुला बी लग्न करायचं, तुला बी नाराज करू शकत नाही.
ते जाऊ दे, ऐक ना, खूप थंडीचा मौसम आला, जरा काही चहा बी पाज.
थंडीत चहा पाजायचं भाई, मला वाटलं तिला गार वाजत होत
काय करतोय हे?
मग तू काय करत होता असं काही?
म्हणून. नाही थंडी वाजून म्हणलं तुला गार.
नाही, मी चहाचा बोलत होते रे.
बच्चा आणतो आणतो चहा आणतो.
तोंड गोड करूया ना, तोंड गोड करूया.
हा बरं, चाय गरम आहे, पाणी वडे लगेच घेऊन आलो मी.
ए, तू असं ओरडत नको जाऊ यार, मला झोपच येत नाही रात्रीची, माहिती का?
का बरं?
स्वप्नात पण येत होता आवाज.
कोणतं ह्यो चाय गरम आहे, पाणी वडले?
बस ए, बस बस बस.
काय चहा ना?
हा, काय आणतो, चहा का दूध?
बरं मी आता जाते कॅन्टीन मध्ये आणि चहा. तुला काही दूध प्यायचंय?
मला चहा हवाय.
तुझे म्हणशील ते पिन मी.
हा,
हा, बरं मी दोघांसाठी चहा आणतो, लगेच गेलो आणि लगेच आलो. हा
फास्ट.
आता बघ याची कशी जिरवते मी. असं नाही वटणीवर आणला ना तर काय मग, तसं त्या मॅडम येतीलच, याचं बघू. आणि यांना ना असं बोटावर खेळू आता जरा वेळ. तू पण लग्नाला तयार हो, मी पण होते. बघ तू गंमत.
हा.
चाय गरम आहे, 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 चाय गरम आहे.
एवढा आणला? अयो, चार चार चार.
हा मग दोन तुला, दोन तुला आणि तुम्ही दोघी मला.
काय?
म्हणजे आता तुम्ही लग्न नाही करणार आहे?
हा.
हा, चहा घे ना ग.
जे
तोंड गोड करायचंय ना. ऐक ना, मी काय म्हणते, आपण दोघं एकाच ग्लासाने पिऊ.
हा
एक काम कर, नाही तर आधी माझ्याकडून पी, मागून तिच्याकडून पी.
ऐक हा
नाही नको, तिचाच पी.
नाही राहू दे, मी माझा पितो.
ऐक ना, मी काय म्हणते, ती पण लग्नाला तयार आहे, मी पण लग्नाला तयार आहे, दोघी आम्ही तयार आहे.
हा अयो, दोघी म्हणजे मला दोन बेड घ्यावं लागतील.
काय?
हा, म्हणजे पुढचा विचार नको का करायला?
अय्यो, लय गोड आहे चहा.
हा ते आता लग्न जमलं ना आपलं, म्हणून तोंड गोड करून टाकलं.
गोड लागलं, गोड लागलंय तुझ्यासारखा.
अयो, आज तर शिपकडून हा का?
तू रोज मधाने आंघोळ करतोस का?
मग मध आठवड्यातून एकदाच करतो, म्हणजे करतो ना दररोज तीन तीन टाइम आंघोळ करतो मी.
आ?
चहा मस्त होता, हे घे पैसे.
पैसे नका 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 पैसे बायकांकडे पैसे घ्यायचे असतात का?
हो. अरे अजून झाली नाही, घे.
अजून झालं नाही ना.
अरे मग आता होणार, राहू दे, ते माझेच आहेत. म्हणजे ते हे बी सगळं तुमचंच आहे काय आता.
हा ना.
हा.
पण राहू दे, नाही काय.
नाही नको नको नको. चाय गरम आहे. मग आता कसं आहे, ती सवय ना आपल्याला, बिझनेस वाढत.
हो हो, बरोबर आहे.
चाय घ्यायचा काय? चाय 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 चाय.
हा. गाडी गेली का
कोणती?
वाडीला जाणारी?
वाडीला कशाला जायचंय?
वाडीला का मुलगा पाहिला?
मुलगा पाहिला. आम्ही कसं आलो तुला इथं पाहिला.
हा हा हा
ते पण छान दिसतात, त्यांना दे की फुल.
हा हा हा.
डोळ्याने नाराज होईल. लाल दे.
असं असं केलं ना.
धर लाल दे.
कोणासाठी?
तुझ्यासाठी.
लाल दे ना, लाल.
माझ्यासाठी?
हे बी तुझ्या.
वाव, मस्त आहे, मस्त आहे, सुंदर आहे हा.
अरे कॉंग्रॅच्युलेशन तर म्हण चालले कुठं.
आवडलं का?
हो आवडलं.
काय फुलं आणि मी?
हा तू तर आवडला ना, मस्त आहे, छान आहे, मस्त दिसतो.
होय, आता काय खरं नाही.
तू हेच काम करतो का चहाचं वगैरे?
आपलं कॅन्टीन आहे ना, कॅन्टीन तिकडे आहे. इकडे कसं गिरायक येतात ना तोपर्यंत मग चाय गरम आहे पाणी बटले, चाय गरम आहे पाणी बटले असं करावं लागतं.
अरे तिकडे कुठे चालला? थांब ना माग.
नाही
हे ठेव तुझ्या खिशामध्ये.
इकडे मी आहे ना.
ते बी मस्त आहे ना.
काय मस्त आहे.
म्हणजे मस्त आहे,
म्हणजे
दिसायला बी मस्त आहे. मी काय म्हणतो, तुम्ही तिघी जण ऍडजस्ट करून घेता ना?
ठीक आहे.
मग
असं कसं होईल? तू फक्त माझा आहे.
नाही.
चाय भेटेल का?
हा ते ना तुझंच आहे.
मी करू शकते ऍडजस्ट.
अख्खं कॅन्टीन तुझं आहे.
मग मी पण करेल.
माझं?
हा, ती ऍडजस्ट करता का?
कॅन्टीन मध्ये?
नाही. घरी.
वाव, मस्त आहे. कोणी बनवलाय चहा?
मी स्वतः.
वा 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 वा, मला हे असाच नवरा पाहिजे होता.
हा मग पाहिजे नवरा, मी आहे ना.
हा.
हा मग ठीक आहे, घ्या ना ऍडजस्ट करून. अरे मी स्वप्नात तर नाही आज. अयो नाही, आता 3 बेड आणावं लागतील. हा हम्म. आहे.
वाव, मस्त चहा. फर्स्ट टाइम असा चहा पाहिलाय.
हा मी स्वतः बनित, आपल्याला काय आहे? हा चालूच राहते.
अद्रक टाकून बनवत असं ठेसून ठेसून ठेसून.
हा हा हा. मग कधी काढायची तारीख?
आ?
तिघ मिळून, चौघ मिळून लगेच तारीख काढून टाकू.
दे इकडे.
कशाला आताच बायको काम ऐकायला लागले. वाय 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 वाय, शिका शिका जरा शिका तिच्याकडून.
हा आता शिकवतील ना त्या आम्हाला पण शिकवतील आणि तुला पण शिकवतील.
हा, असं नवऱ्याला त्रास द्यायचा नाही, पट्टा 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 काम ऐकायची. हा मग आता ती कसं तुला किती कळ आली माहिती, दे इकडे लगेच तिकडे ठेव.
म्हणजे
हा प्रेम प्रेम काय झालं?
आम्ही पण शिकतो असं.
अरे काय तुला काय वाटतं? छेडतो का पोरींला?
आयो आपण मी ते आपण मग कशाला मारते कोणी तुम्ही?
पोरींला छेडतो का? हात खाली घे, हात खाली घे, नीट उभा राहा.
शिकायचं का या आम्ही?
काय करतो?
चाय विकतोय, चाय घरे मी पोटासाठी.
कशासाठी? हे कोण आहे?
ये पुरी आहेत.
मी कोण आहे?
पुरी पोरग माणूस काय कळा नाही.
अरे मी पोरग माणूस दिसते का तुला? दिसते का?
अहो मॅडम, अहो मॅडम, कोण आहे मॅडम? सर काय आहे तुम्ही मला माहित नाही.
नीट उभा राहा.
चाय चाय गरम.
काय काय त्रास दिलाय ना?
माझ्याशी लग्न करशील का असं करतो?
मला तर आता फुल दिलं होतं, मला म्हणे तू मला आवडली असंच ना.
मॅडम
कोण आहे?
अरे
मला काय माहिती कोण.
तुमची बहीण आहे मोठी?
तू तर म्हणाला त्यांच्यासारखं शिक.
सोड सोड.
आता मी पण शिकते.
काय काय केले पटपट सांगा.
त्यांनी मला डोळे मारले असं असं पण केलं.
हा, तुला काय केलं?
आता म्हटला तू ऍडजस्ट कर, हिच्यासोबत पण लग्न करतो, ते असं दोन दोन बेड आणतो म्हटला. एवढा निर्लज्ज माणूस आहे.
हा.
हा
तू इथं चहा विकतो?
हा चाय.
चहा. अजून काय विकतो?
चाय पाणी बॉटल, वडापाव.
पाणी बॉटल. लाज वाटत नाही?
नाही नाही, त्याच्यात काही काय तिला पोटासाठी करतोय मी.
इथं काय स्टँड वरच्या पोरींला हे करतो का? लाईन मारतो? तुझ्या बायका आहेत का हे?
नाही नाही नाही,
मूर्ख कुठला. चल हात खाली घे.
नको, काना खाली मारत.
कानाखाली मारतो. इथं बस स्टॉपवर आलेल्या मुलींना असा छेडतो का?
कसं छेडू मग?
आ?
हा
मग म्हणजे कशाला छेडू मी?
कसं छेडू? अरे
कशाला छेडू, कशाला छेडू मी?
कशाला चिडू? तुझं अंग केवढं, किती तू नाटकं करतो रे, नीट उभा राहा रे. अजून तुला नाही चमाट्यामध्ये, शांत बस.
आयो! अयो.
हा,
असं मारायला पाहिजे तुला.
कशा मज्जा मज्जा येते ना, मज्जा येते ना.
नाही, कशाला कशाला माझ्या फुलं गेले सुकून.
कुठे गेली फुलं तुझी? आता इथून पुढं असं नाटक करायचं नाही, कळलं?
कशाला मी कशाला नाटक करू काय?
अंगात नाही.
तू काय विकतो?
चाय चाय.
चहा. दुसरं काय विकतो?
पाणी बॉटल.
हा, मग हे चौकशी करतो का?
नाही, कशाला पुरे मग मॅडम कोण आहे तुम्ही?
मॅडम.
कोण आहे?
पोलीस आहेत, पोलीस.
पोलीस. अहो, मॅडम चुकला. अयो अयो, इथून पुढे नाही करणार.
नालायक मेला कुणीकडचा. छेड आम्हाला, छेड आता, छेड ना आता, छेड.
आता कसं वाटतंय?
हॅलो हॅलो, घोटाळे होता, पटकन ताबडतोब स्टँडला या.
मॅडम, आम्हाला मला इशारे मारतोय.
नाही नाही.
काय मॅडम?
अयो.
घोटाळे, ह्याला ना पटकन आतमध्ये टाकायचं.
हा.
कशाला?
छेडाछेडी करतो.
इथून पुढे नाही करणार मॅडम. अयो, इथून पुढे नाही करणार, नाही करणार, नाही करणार ना. अयो, नाही करणार, नाही करणार.
काय करतोय?
बघा घोटाळे.
नाही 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 साहेब, तुम्ही तरी ऐका राव. तुम्ही तरी ऐका, मी नाही करणार काही. मग फक्त मी चाय आणि पाणी बॉटल विकत होतो.
मला म्हणतो वडे विक माझ्यासोबत वडे.
आज नाही का, चाय गरम आहे, पाणी बॉटल आहे, चाय गरम आहे, वडा गरम आहे.
घोटाळे, सोडायचं नाही ह्याला लवकर हा.
अयो अयो, आईच्या, अयो अयो.
Thank you madam.
Madam धन्यवाद. तुमच्यासारख्या मॅडम जर असल्या ना, आमच्यासारख्या पोरींना कशाचीच भीती नाही.
हा, खरंच खरंच खूप खूप धन्यवाद.
पण मी शिवल ड्रेसमध्ये होते म्हणून तो मला सापडला, नाहीतर तो एवढा हराम आहे ना की ते सापडला नसता. बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे. पण तुम्ही जे आम्हाला सांगितलं ना त्याला ना लाडीगुडी लावून इथं येड्यात काढायचं, बरं झालं सांगितलं, नाही तर आम्ही आज सापडलाच नसता तो.
हा.
अच्छा अच्छा, ओके, चालेल. आता इथून पुढं स्वतःची काळजी घ्या आणि काही झालं तुमच्यासाठी 24 तास सेवा आहे, कळलं? काही झालं, कुठेही काय झालं, फोन करायचा किंवा चौकीला यायचा.
हो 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 हो, चला मग.
हो, चालेल, या. घोटाळे, गाडी काढा, आले.